लोकसभा निवडणुकीचं बिगुल वाजलंय, त्यामुळे राजकीय हालचालींना वेग आलाय. शिवसेना पक्षाचा या डोममध्ये सकाळी साडे अकरा वाजता मेळावा आहे. यावेळी शिवसेनेच्या उमेदवारांची यादी जाहीर होणार आहे. uddhav thackeray आज पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. कोल्हापूर लोकसभेची जागा छत्रपती शाहू महाराज यांना सोडल्यानंतर uddhav thackeray प्रथमच कोल्हापूर दौऱ्यावरती येत आहेत. श्रीमंत शाहू छत्रपती महाराज यांची uddhav thackeray राजवाड्यावरती जाऊन भेट घेणार आहेत. त्यामुळे या भेटीची राजकीय उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. तर सांगलीमध्ये चंद्रहार पाटलांच्या प्रचारार्थ uddhav thackeray सभा. गेल्या अनेक दिवसांपासून महाविकास आघाडीच्या जागा वाटपाचं घोडं अडलंय. अशातच आज सिल्वर ओकवरती महाविकास आघाडीच्या नेत्यांची महत्त्वाची बैठक होणार आहे. या बैठकीला महाविकास आघाडीचे सर्वच मोठे नेते उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. मात्र या बैठकीसाठी वंचितला आमंत्रण देण्यात आलेलं नाही. महाविकास आघाडीच्या या बैठकीत जागा वाटपावरती अंतिम निर्णय होणार असल्याची माहिती मिळते. शिवतीर्थावरती मनसे नेत्यांची महत्त्वपूर्ण बैठक होती. अमित शहांच्या भेटीनंतर मनसे अध्यक्ष raj thackeray पक्षातील नेत्यांशी चर्चा करणार आहेत. केंद्रीय गृहमंत्री अमित शहांसोबत झालेल्या भेटीसंदर्भात raj thackeray मनसे नेत्यांसोबत चर्चा करणार आहेत आणि मनसे भाजप युती संदर्भात अजूनही सस्पेन्स कायम असल्यामुळे या बैठकीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय घडामोडींना वेग आलाय. खासदार उदयनराजे भोसले तातडीनं दिल्लीला रवाना झालेत. उदयनराजेंची अमित शहांसोबत बैठक होणार असून त्यांना लोकसभा निवडणुकीसाठी सातारा मतदारसंघातून उमेदवारी मिळणार असल्याची माहिती सूत्रांकडून देण्यात आली आहे. काँग्रेस पक्षाच्या केंद्रीय निवडणूक समितीची आज बैठक होणार आहे. दुपारी चार वाजता बैठक होणार असल्याची माहिती मिळाली आहे. या बैठकीत मध्य प्रदेश आणि तामिळनाडूच्या उमेदवारांच्या नावावर अंतिम निर्णय होणार असून निवडणूक समितीच्या या बैठकीच्या आधी महाराष्ट्र आणि इतर राज्यांची उमेदवारांच्या नावांची यादी येण्याची शक्यता आहे. दिल्लीमध्ये काँग्रेसची महत्त्वाची बैठक पार पडली आणि या बैठकीत महाराष्ट्रामध्ये काँग्रेस अठरा जागांवरती निवडणूक लढणार असल्याच्या निर्णयावरती शिक्कामोर्तब झालं आणि केंद्रीय निवडणूक समितीच्या बैठकीत बारा जागांवरती चर्चा करण्यात आल्याची माहिती पटोलेंनी दिली आणि या जागांवरील उमेदवार निश्चित झाले असल्याची माहिती देखील समोर आली आहे. माढा लोकसभा मतदारसंघातून रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना उमेदवारी देण्यास रामराजे नाईक निंबाळकर यांनी टोकाचा विरोध केलाय. दरम्यान माढा मतदारसंघात काय भूमिका घ्यायची यासाठी रामराजे यांनी आज फलटण, माण, खटाव आणि कोरेगाव तालुक्यातील प्रमुख नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांच्या मेळाव्याचं नियोजन केलंय. अमरावतीची लोकसभेची जागा काँग्रेसच्या वाट्याला आली आणि या जागेसाठी बळवंत वानखेडेंच्या नावाची घोषणा होणार असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली. बळवंत वानखेडे हे दर्यापूर मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. मराठवाड्यात मार्च अखेरीस मोठ्या मध्यम आणि लघु प्रकल्पात पंचवीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. विभागातील शंभर लघु प्रकल्प कोरडेठाक पडले असून दोनशे एकोणसत्तर प्रकल्प आटलेत आणि धरणातील पाणी घटल्यानं सिंचनासाठी आणि पाण्यासाठी पुरवठा करणं कठीण झालंय.
लोकसभा निवडणुकांच्या आचारसंहिता लागण्यापूर्वी साडेतीनशे कोटींच्या कामांना पालिकेकडून परवानगी देण्यात आली होती. मात्र आता आचारसंहितेमुळे मनपाच्या उर्वरित असलेल्या दोनशे वीस कोटींच्या कामांना ब्रेक लागलाय. त्यामुळे आता राहिलेली कामं निवडणुकीनंतरच होतील. छत्रपती संभाजीनगरातील घाटीमध्ये दररोज अडीचशेहून अधिक रुग्णांची नोंद होते. असं असतानाही अपघात विभागात केवळ बावीस खाटाच आहेत. जागा कमी असल्यामुळे मोठा अपघात झाल्यास डॉक्टर आणि परिचारकांना रुग्णांवरती उपचार करताना अडचणी येत आहेत. कल्याणमध्ये भिंतींवरती रंगवण्यात आलेल्या विविध राजकीय पक्षांचं पक्षचिन्ह हटवायला निवडणूक आयोगाकडून सुरुवात झाली आहे. लोकसभेच्या निवडणुका जाहीर झाल्यानंतर देशभरात आदर्श आचारसंहिता लागू झाली आहे. त्या नियमानुसार ज्या शहरांमध्ये राजकीय पक्षांचे बॅनर, होर्डिंग, झेंडे तसंच भिंतींवरती जिथे जिथे राजकीय पक्षांची चिन्ह रंगवण्यात आली आहेत ते हटवण्याचं काम सुरू झालंय. लोकसभा निवडणुकीपूर्वी अंतरवाली सराटी इथे मनोज जरांगे यांच्या उपस्थितीत येत्या रविवारी होणाऱ्या बैठकीकडे सर्वपक्षीय नेत्यांचं लक्ष लागलंय. आरक्षण मिळवण्यासाठी सुरू असलेल्या आंदोलनाचा सूर भाजप विरोधी होतो का, तसं झाल्यास निवडणुकीमध्ये अधिक संख्येने उमेदवार उभे करायचे का, यासोबतच अनेक विषयांवरती चर्चा होऊन त्यावरती निर्णय होण्याची शक्यता आहे. मलबार हिल जलाशयाची पुनर्बांधणी असो किंवा महालक्ष्मी रेसकोर्समधील मुंबई सेंट्रल पार्कचा विकास असो, मुंबईकरांचं मत आणि हित लक्षात घेतल्याशिवाय किंवा त्यांच्या सूचना सल्ल्याशिवाय कोणतीही कामं होणार नाहीत असं आश्वासन विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी बुधवारी दिलं. आर्थिक वर्ष संपत आल्यानं मुंबई महानगरपालिकेनं मालमत्ता कराच्या थकबाकीसह अन्य थकीत कर, पाणी बिलं वसुलीवरती भर दिलाय. त्याचाच एक भाग म्हणून महापालिकेनं बड्या कर थकबाकीदारांची यादीच जाहीर केली होती आणि त्यानंतर महापालिकेच्या कर निर्धारण आणि संकलन विभागानं एकाच दिवसात मालमत्ता कराची तब्बल शंभर कोटी पंचावन्न लाख एकोणसत्तर हजार रुपयांची विक्रमी वसुली केली आहे. पिंपरी शहराची होणारी लोकसंख्या वाढ आणि पाण्याची मागणी याचा विचार करून चिखलीमध्ये जलशुद्धीकरण केंद्र उभारण्यात येणार आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक शेखर सिंह यांनी या प्रकल्पाला नुकतीच मंजुरी दिली. त्यामुळे केंद्राचं काम सुरू करण्याचा मार्ग मोकळा झालाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये झालेल्या गॅस गळती प्रकरणात अग्निशमन दलाच्या विभागानं एचपीसीएल कंपनीला नऊ लाखांची नोटीस बजावली आहे. मात्र फक्त नऊ लाखांची नोटीस बजावल्यामुळे मनपा प्रशासक नाराज झालेत. नोटीस बजावताना पालिकेचा झालेला खर्च, रेस्क्यूसाठी लागलेलं सामान याचा विचार अग्निशमन दलानं न केल्यानं नाराजी व्यक्त केली जाते. हिंगोली जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवलेत. हिंगोलीतील वसमत, कळमनुरी, औंढा नागनाथ या ठिकाणी दोन वेळा धक्के जाणवले, तर सिलळी गावामध्ये काही घराच्या भिंतींना तडे गेलेत. चार पूर्णांक दोन रिश्टर स्केल भूकंपाची नोंद झाल्याची माहिती प्रशासनानं दिली. नांदेड जिल्ह्यामध्ये भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले, त्यामुळे नागरिक भयभीत होऊन घराबाहेर पडले होते. भूकंपाची तीव्रता चार पूर्णांक दोन रिश्टर स्केल असल्याची माहिती मिळाली आणि या धक्क्यामुळे जिल्ह्यात कोणतेही नुकसान मात्र सुदैवानं झालेलं नाही.
गोंदिया जिल्ह्यामध्ये वाहतुकीचे नियम न पाळणाऱ्या दुचाकी आणि चारचाकी वाहन चालकांवरती वाहतूक पोलिसांनी कारवाई केली. मागच्या ऐंशी दिवसांमध्ये सात हजार वाहनांवरती कारवाई करण्यात आली. त्यांच्याकडून जवळपास पस्तीस लाखांचा दंड वसूल करण्यात पोलिसांना यश आलंय. त्यामुळे वाहन चालकांनी नियमांचं पालन करावं असं आवाहन वाहतूक पोलिसांकडून केलं जात आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नागपुरात भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. आर्थिक व्यवहार किंवा मतदारांना आमिष देणारी प्रकार टाळण्यासाठी पथकाकडून वाहनांची तपासणी सुरू आहे. कल्याण रेल्वे स्टेशन परिसरामध्ये रिक्षा चालकावरती कारवाई करण्यासाठी आलेल्या वाहतूक पोलिसात आणि रिक्षा चालकामध्ये मोठ्या प्रमाणात शाब्दिक वाद झाला आणि हा वाद पाहण्यासाठी बघ्यांनी गर्दी केली होती. त्यामुळे वाहतुकीचा खोळंबा झाला. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर उल्हासनगरातील पोलिसांनी रूट मार्च काढला आणि या त्यामुळे निवडणुकांच्या दरम्यान कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये यासाठी प्रशासन सज्ज असल्याचा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला. विविध चोरीच्या गुन्ह्यामध्ये जप्त केलेला पन्नास लाखांचा मुद्देमाल तक्रारदारांना परत करण्यात आला. यावेळी उत्कृष्ट तपास करणाऱ्या सहा पोलीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कर्जबाजारीपणामुळे शेतकरी दाम्पत्यानं विषारी औषध प्राशन करून आत्महत्या केल्याची घटना जालना जिल्ह्यातल्या अंबड तालुक्यातील बनटाकळी इथे घडली आणि अशोक कानकाटे आणि संगीता कानकाटे अशी मृतांची नावं आहेत. समृद्धी महामार्गावरती शहापूरजवळ एका भरधाव कारनं बाईक आणि रिक्षा चालकांना धडक दिल्यानं अपघात झाला. यात कार चालक गंभीर जखमी झाला असून बाईकस्वार आणि रिक्षा चालक सुदैवानं बचावलेत. धुळ्यातील म्हसदी शिवारामध्ये डाळिंब बागांना अचानक आग लागली आणि आगीमध्ये चार हेक्टरवरील डाळिंबाची बाग जळून खाक झाली. अचानक लागलेल्या आगीमुळे शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झालंय. डोंबिवली पूर्वेच्या टाटा पॉवरच्या गोळवली भागामध्ये असलेल्या भंगार गोडाऊनला मध्यरात्री भीषण आग लागली. गोडाऊनमध्ये कपड्याच्या चिंध्या, प्लास्टिक बाटल्या, लाकडी सामान असल्यामुळे आग पसरत गेली. आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय, पण आग नेमकी कशामुळे लागली याचं कारण अद्याप अस्पष्ट आहे. रत्नागिरी जिल्ह्यातल्या दापोली बस स्थानकामध्ये केबल टाकण्यासाठी खोदकाम करण्यात आले. त्यामुळे बस स्थानकात धुळीचं साम्राज्य पसरलं. या धुळीचा ग्राहकांना किंवा प्रवाशांना त्रास होतोय आणि या धुळीवरती नियंत्रण आणण्यासाठी प्रशासनानं प्रयत्न करण्याची मागणी प्रवाशांनी केली आहे. सांगलीच्या मिरज तालुक्यातल्या आरग इथे संतप्त ग्रामस्थांनी नव्यानं सुरू करण्यात आलेल्या रस्ता नांगर लावून नांगर लावून रस्ता उकरलाय आणि रस्ता बनवताना ठेकेदाराकडून अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम करण्यात आलंय आणि याकडे सार्वजनिक बांधकाम विभागानं कसं दुर्लक्ष केलंय असा आरोप नागरिकांनी केला. गोंदियामध्ये बाजारपेठेत भाजीपाल्याची आवक घटल्यानं दर वाढलेत. शेवगा एकशे वीस रुपये किलो, फुलकोबी साठ रुपये तर टोमॅटोचे दर चाळीस रुपये किलोवरती गेलेत. भाजीपाल्याचे दर वाढल्यानं अनेकांचं बजेट कोलमडलंय. सांगली कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये हळदीला सोन्याचा भाव आलाय. हळदीच्या सौद्यामध्ये राजापुरी हळदीला एकसष्ट हजार रुपये प्रति क्विंटल दर मिळाल्यानं शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. तर दर तेजीत असल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळालाय.
पाणी टंचाईमुळे राज्यातील डाळिंबाचा आंबिया बहर अडचणीत आलाय. दरवर्षी आंबिया बहरात सरासरी पन्नास हजार हेक्टरवरती फळं घेतली जातात आणि पाण्याअभावी यंदाच्या आंबिया बहरामध्ये जेमतेम पंचवीस हजार हेक्टरवरती फळं घेतली जाणार आहेत. उन्हाळाभर पाणी मिळण्याची शाश्वती नसल्याचं शेतकरी डाळिंबाचं पीक घेणं त्यामुळे टाळतायत. यंदाचा गळीत हंगाम सुरू होण्यापूर्वी देशात एकूण तीनशे तीस लाख टनांचं उत्पादन होण्याचा अंदाज होता, पण सततच्या मान्सूनोत्तर पावसामुळे ऊस उत्पादनासोबतच साखर उतारा आणि साखर उत्पादनात वाढ झाली आहे. हंगामअखेर देशामध्ये साखर उत्पादन तीनशे चाळीस लाख टनांवरती जाण्याचा अंदाज आहे. मराठवाडा जिल्ह्यातील धाराशिवमध्ये ऊस गाळपानं आघाडी घेतली आणि पाण्याचं संकट असताना देखील ऊस पिकातून शेतकऱ्यांनी भरघोस उत्पादन घेतलंय. यंदाच्या हंगामात अठ्ठेचाळीस लाख त्रेचाळीस हजार सत्तावीस मीटर ऊसाचं गाळप झालं आणि यात यंदा पाण्याच्या संकटामुळे ऊसाचं क्षेत्र कमी होण्याचा अंदाज व्यक्त केला जातोय. अकोल्यामध्ये कापूस, सोयाबीन पिकांना उत्पादनावरती आधारित भाव मिळत नसल्यामुळे अगोदरच शेतकरी आर्थिक अडचणीत सापडलाय. नव्या हरभऱ्याचेही भाव हमीभावापेक्षा पाचशे रुपयांनी कमी झाले. तसं असताना नाफेडनं अद्याप हरभरा नोंदणी सुरू केली नसल्यामुळे बळीराजा हवालदिल झालाय. मुंबईमध्ये मार्च हीट अत्युच्च स्तरावरती असून आज आणि उद्याचा दिवस हे सर्वात उष्ण दिवस ठरण्याची शक्यता आहे. या दिवशी पारा सदतीस अंश सेल्सिअसवरती जाण्याचा अंदाज I am डीनं वर्तवलाय. सांताक्रूज वेधशाळेमध्ये सोमवार ते बुधवार असे सलग तीन दिवस बत्तीस, पस्तीस आणि छत्तीस अंश सेल्सिअस कमाल तापमानाची नोंद झाली आहे. गोंदिया जिल्ह्यामध्ये मार्केटिंग फेडरेशन आणि आदिवासी विकास महामंडळानं खरीप हंगामात खरेदी केलेल्या धानाची भरडाईसाठी अद्यापही उचल करण्यात आलेली नाही. त्यामुळे लाख क्विंटल धान खरेदी केंद्रावरती ताडपत्र्या झाकून उघड्यावरती ठेवण्यात आले आणि या धानाला जिल्ह्यामध्ये झालेल्या अवकाळी पावसाचा फटका बसलाय. हवामान विभागानं जिल्ह्यामध्ये अवकाळी पाऊस होण्याचा अंदाज वर्तवला असल्यानं उघड्यावरील धानाला याचा फटका बसण्याची शक्यता आहे. विदर्भासह राज्याच्या अन्य भागात असलेलं ढगाळ वातावरण निवळलंय. पुढील चार ते पाच दिवस राज्यात हवामान कोरडं राहून उन्हाच्या झळा वाढण्याचा अंदाज आहे. किमान तापमानात किरकोळ तर कमाल तापमानात सरासरी दोन ते तीन अंश सेल्सिअसनं वाढ होण्याची शक्यता आहे. रिव्हॉल्व्हर परवाना नूतनीकरणासाठी पंधरा हजारांची लाच मागणाऱ्या जिल्हाधिकारी कार्यालयातील लाचखोर महसूल सहाय्यक उमेश्वर गणवीर याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकानं रंगेहात पकडलं, त्याला अटक करण्यात आली आहे. वायू प्रदूषण रोखण्यासोबतच इंधनाची बचत करण्यासाठी एसटी महामंडळाने इलेक्ट्रिक बसवरती भर दिलाय. मुंबई पुणे महामार्गावरती सध्या पंच्याहत्तर टक्के इलेक्ट्रिक शिवनेरी धावत असून येत्या तीन ते चार महिन्यात या मार्गावरती शंभर टक्के इलेक्ट्रिक शिवनेरी धावणार आहेत. तीन दिवसांवरती येऊन ठेपलेल्या होळी सणासाठी चाकरमानी कोकणात जाऊ लागलेत. मात्र रेल्वेची तिकीटं वेटिंग आणि रिग्रेट असल्यामुळे खासगी ट्रॅव्हल्सची अवाच्या सव्वा भाडेवाढ झाल्यानं चाकरमानी हैराण झालेत. मुंबई रत्नागिरी खासगी ट्रॅव्हल्सचं तिकीट दोन ते अडीच हजारांच्या घरात पोहोचलंय, तर कणकवलीचं तिकीट तीन हजारांपर्यंत गेले. त्यामुळे चाकरमान्यांना चांगलाच भुर्दंड बसतोय.
यावर्षी मुंबईमध्ये जानेवारी ते एकोणीस मार्चपर्यंत मलेरियाचे सातशे नव्याण्णव तर डेंग्यूचे पाचशे बावीस रुग्ण आढळलेत. चिकुनगुनियाचे सर्वाधिक म्हणजेच एक्क्याऐंशी रुग्ण पुण्यात आढळलेत. राज्यात डेंग्यूचे रुग्ण सर्वाधिक आढळले असले तरी मलेरियाची चाचण्या सर्वाधिक झाल्या आहेत. होळी आणि धुलिवंदन काही दिवसांवरती येऊन ठेपल्यानं दुकानांमध्ये ठिकठिकाणी फुगे, पिचकाऱ्या, पिशव्या, कलर विकण्यास सुरुवात झाली आहे. दरम्यान रस्त्यावरून चालणाऱ्या माणसांवरती फुगे किंवा पाण्याच्या पिशव्या फेकून मारणाऱ्यांवरती नवी मुंबई पोलीस करडी नजर ठेवणार आहेत. राज्यातील पाणी टंचाईचं संकट गंभीर स्वरूप धारण करू लागले. राज्यभरातील धरणांमध्ये जेमतेम चाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. ग्रामीण भागात जलस्रोत आटू लागल्यानं टँकरच्या मागणीमध्ये दर आठवड्या आठवड्याला वाढ होऊ लागली आहे. तर गेल्या वर्षी वीस मार्च रोजी राज्यामध्ये केवळ एकवीस गाव आणि त्र्याहत्तर वाड्यांमध्ये एकोणतीस टँकरनं पाणीपुरवठा केला जात होता. यंदा मात्र तीन गावामध्ये नऊशे ऐंशी टँकरद्वारे पाणीपुरवठा होतोय. म्हाडाच्या मुंबई मंडळानं ऑगस्ट दोन हजार तेवीस मध्ये काढलेल्या सोडतीतील घरांची विक्री किंमत अदा करण्याची मुदत नुकतीच संपुष्टात आली आणि या विहित मुदतीत चार हजार ब्याऐंशी पैकी केवळ दोन हजार सातशे सव्वीस घरांचीच विक्री झाली असून एक हजार दोनशे एक्क्याऐंशी घरांची विक्री झालेली नाही. महत्त्वाचं म्हणजे सर्वांचं लक्ष लागलेल्या ताडदेवमधील सर्वात महागड्या साडेसात कोटी रुपयांच्या एकाही घराची विक्री झालेली नाही. मध्य आणि पश्चिम रेल्वे मार्गावरती प्रवाशांच्या सेवेसाठी बसवण्यात आलेले सरकते जिने अधिक वेळा तांत्रिक कारणांनी बंदच असताना आता मध्य आणि पश्चिम रेल्वेकडून एका सरकत्या जिन्यावरती वर्षाला देखभालीसाठी अनुक्रमे दोन पूर्णांक सत्त्याण्णव आणि एक पूर्णांक पंच्याऐंशी लाख रुपये खर्च केले जात असल्याचं समोर आलंय. गेल्या वर्षी दोन हजार तेवीस मध्ये मुंबई आणि महामुंबई परिसरात विक्रमी संख्येनं घरांची विक्री झाल्यानंतर आता चालू वर्षात देखील हाच ट्रेंड कायम राहणार असल्याचा अंदाज गृहनिर्माण क्षेत्रातील तज्ज्ञांनी व्यक्त केलाय. मात्र त्यासोबत घरांच्या किमान किंवा घरांच्या किमती या किमान आठ ते दहा टक्क्यांनी वाढणार असल्याची देखील शक्यता आहे. गेल्या वर्षी देखील मुंबई आणि महामुंबई परिसरात घरांच्या किमतीमध्ये दोन हजार बावीसच्या तुलनेत सात ते दहा टक्क्यांची वाढ झाली होती. होळीसाठी गावाला जाणाऱ्या चाकरमान्यांची गैरसोय होऊ नये म्हणून रेल्वेप्रमाणे आता एस टी महामंडळाकडून सुद्धा जय्यत तयारी करण्यात आली आहे. राज्यभरात जाणाऱ्या सुमारे दीड हजारांहून अधिक नियमित एस टी बसेस हाऊसफुल झाल्यात. तर मुंबई, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातून या सगळ्या एस टी बसेस सुटणार आहेत. मुंबई महानगर प्रदेशातून दररोज राज्यभरात एक हजार पाचशेहून अधिक एस टी बसेस सोडल्या जातात. ईशान्य दिल्लीतल्या कबीरनगरामध्ये दोन मजली जुनी इमारत कोसळल्यानं दुर्घटना घडली. पहाटे दोन वाजून सोळा मिनिटाच्या सुमारास हा अपघात झाला. इमारत कोसळल्यानं दोन मजुरांचा ढिगाऱ्याखाली अडकून मृत्यू झाला. होळीचा सण जवळ आलेला असून बाजारपेठांमध्ये होळीची लगबग दिसू लागली आणि जयपूरमध्ये होळीचा सण शाही पद्धतीनं साजरा होतो. बाजारपेठांमध्ये रंगाच्या मागणीसोबतच गुलाल गोट्याला सुद्धा मोठी मागणी आणि अशा परिस्थितीत जयपूरमध्ये पारंपरिक गुलाल गोट्याची तयारी सुरू झाली आहे.
कोरियन लोक सहसा भारतीय चालीरीती आणि परंपरांनी आकर्षित होतात. रंगांचा सण होळी जवळ आल्यानं भारतातील अनेक भागांमध्ये आतापासूनच उत्सव सुरू झालाय. दिल्लीतील कोरियन कल्चरल सेंटरमध्ये सर्वजण उत्सवाचा आनंद लुटताना दिसत आहेत. काश्मीरमध्ये नवा पर्यटन हंगाम सुरू होताच आशियातील सर्वात मोठं ट्युलिप गार्डन पर्यटकांसाठी विशेष आकर्षण ठरलं. यंदा एप्रिल अखेरपर्यंत हे उद्यान पाहण्यासाठी सुमारे पाच लाखांच्या वर पर्यटक भेट देतील असा अंदाज आहे. सध्या विविध प्रजातींची सोळा लाख फुलं फुलल्याचं दिसतंय. आणि बातम्यांसोबतच वेळ झाली आहे एका छोट्याशा ब्रेकची.